शहरामध्ये कत्तलीसाठी बांधून ठेवलेल्या 9 गोमातेला अखेर संगमनेर शहर पोलिसांनी जीवदान दिलंय. बेकायदेशीरपणे कत्तलखाने खूप जास्त प्रमाणात असूनही संगमनेर शहरात चालू आहे, हे यावरून सिद्ध झालेलं आहे. शहरातील मदिना नगर परिसरात अज्ञात कुरेशी राहणार खाटीक गल्ली मोगलपुरा याने कत्तल करण्याच्या उद्देशाने 90,000 रुपये किमतीचे 9 गोवंश जनावर निदर्शने आणि अन्न पाणी विना बांधून ठेवल्याची माहिती पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना समजली. तसेच उपनिरीक्षक रावसाहेब लोखंडे, कॉन्स्टेबल विशाल करपे, आत्माराम पवार, महिला पोलीस उपनिरीक्षक फरहास पटेल यांसह पोलिसांनी त्या ठिकाणी लगेच छापा टाकला आणि पूर्णपणे गोमातेची सुटका केली आहे आणि हे जनावर साई खिंडीच्या पांजरापोळमध्ये ठेवण्यात आले आहे. या प्रकरणी कॉन्स्टेबल विशाल करपे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कुरेशी विरोधात गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा पुढील तपास बंडू टोपे हे करत आहेत. शहराच्या विविध बेकायदेशीररित्या चालणारे कत्तलखान्यांवर वारंवार कारवाया होत आहे, मात्र असे असतानाही अजूनही कत्तलखाने बंद होत का नाही? शेरणी न्यूज संगमनेर, संपादिका कृष्णा अजितकुमार सारडा.